सांगली जिल्ह्यातील राजकारणात मोठी घडामोड समोर आली आहे. काँग्रेससह दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची अंडरस्टँडिंग आघाडी आणि थेट भाजप विरोधात एकत्रित लढतीचा निर्णय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत नेमकं काय ठरलंय, कोण कुणासोबत आणि कुठे आमने सामने, सविस्तर माहिती. सांगली महापालिका निवडणुकीत यशस्वी ठरलेला काँग्रेस आणि दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचा समझोता फॉर्म्युला आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीतही लागू करण्यात आला आहे. या आघाडीचा मुख्य उद्देश स्पष्ट आहे, भाजप विरोधात मतविभागणी टाळणं आणि बहुतांश ठिकाणी एकासमोर एकच उमेदवार उभा करणे. आमदार जयंत पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार रोहित पाटील, माजी मंत्री अजितराव घोरपडे, माजी आमदार विलासराव जगताप, विक्रम सावंत, मानसिंगराव नाईक, माजी मंत्री शिवाजीराव नाईक या सर्व प्रमुख नेत्यांनी आपापल्या तालुक्यात चर्चा करून जागा वाटप निश्चित केलं आहे. मात्र ही आघाडी सर्वत्र एकसंध नाहीये. खानापूर आणि आटपाडी तालुक्यात आघाडीनं थेट लढत टाळत शिंदे गटाच्या शिवसेनेला अलिखित पाठिंबा दिल्याचं चित्र आहे. याचा फायदा आमदार सुहास बाबर यांना होणार असल्याची चर्चा आहे. वाळवा तालुक्यात जयंत पाटील यांचा वर्चस्व असून चिकुर्डेची एक जागा उद्धव ठाकरे गटाला देण्यात आली आहे. मात्र बोरगावमध्ये काँग्रेस आणि आघाडी आमनेसामने आहेत. मिरज तालुक्यात विशाल पाटील, अजितराव घोरपडे आणि मनोज शिंदे म्हैसाळकर यांनी मांडणी केली असली तरी एरंडोली गटावरून ताण आणि जागांची अदलाबदल झाली आहे. जत तालुक्यात सात जागांवर एकमत झालं असलं तरी दोन ठिकाणी या दोन राष्ट्रवादी आमनेसामने तर दोन राष्ट्रवादी विरुद्ध काँग्रेस अशी स्थिती आहे. शिराळा तालुक्यात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची एकीची तुतारी वाजताना दिसती आहे. तासगावमध्ये पुन्हा एकदा आबाकाका गटातील संघर्ष तर येळावीतील तिरंगी लढतीचे संकेत आहेत. आता आघाडीची आकडेवारी पाहून घेऊ. मिरजमध्ये काँग्रेस सात, राष्ट्रवादी शरद पवार नऊ, राष्ट्रवादी दोन, स्वाभिमानी एक. तासगाव राष्ट्रवादी शरद पवार सहा, काँग्रेस एक, आमने सामने. कवठेमहांकाळ राष्ट्रवादी अजित पवार चार, जत काँग्रेस चार, राष्ट्रवादी अजित पवार तीन, आमने सामने दोन. आटपाडी शिवसेना शिंदे तीन, राष्ट्रवादी अजित पवार एक. खानापूर शिवसेना शिंदे चार, कडेगाव चार, पलूस काँग्रेस चार. वाळवा राष्ट्रवादी शरद पवार दहा, शिवसेना एक, मैत्रीपूर्ण एक. शिराळा राष्ट्रवादी एकत्र चार. एकूणच भाजप विरोधात एकसंघ लढत हा आघाडीचा मुख्य अजेंडा असला तरी काही ठिकाणी तडजोडी फसल्या असून त्या जागांवर चुरशीच्या लढती पाहायला मिळणार आहेत. सांगली जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक यावेळी अधिक रंगतदार ठरण्याची चिन्हे आहेत. अशाच राजकीय अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.